Navab Malik यंदा हिवाळी अधिवेशनामध्ये जाणार आहेत. Navab Malik नागपूरच्या दिशेनं रवाना झाल्याचं कळतंय. Navab Malik वैद्यकीय जामिनावर सध्या बाहेर आहेत आणि मलिक अधिवेशनामध्ये आता कुणाच्या बाजूने बसणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर Navab Malik जर आता हिवाळी अधिवेशनाला जातायत तर ते नेमकं कुणाच्या बाजूने बसतील याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. आणखी अपडेट्स घेऊया. आमचे प्रतिनिधी ओंकार बाबळे सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. ओंकार, काय या संदर्भातले अपडेट्स आहेत? Navab Malik नागपूरमध्ये आता थोड्याच वेळात पोहोचतील, कुठल्या गटाच्या बाजूने ते सहभागी होणार आहेत?
Navab Malik यांनी सुरुवातीपासूनच ते तटस्थ असल्याची भूमिका जाहीर केलेली होती. त्यानंतर ते आता कोणत्या साईडला येणार हे पाहणं महत्वाचं आहे. पण सगळ्यात महत्वाचं, मागच्या अधिवेशनाला ते नव्हते, त्यानंतर त्यांना वैद्यकीय पॅरोलवरती ते बाहेर आलेले होते. त्यानंतर त्यांना तत्काळ जामीन मंजूर झाला, ज्याची तारीख कोर्टाने नंतर एक्सटेंड करून दिली. यानंतर कोर्टाकडून त्यांना परवानगी देण्यात आलेली आहे की ते हे अधिवेशन अटेंड करू शकतात. त्यामुळे Navab Malik लवकरच आता नागपुरात पोहोचतात हिवाळी अधिवेशनासाठी.
हम्म
सध्याचा वाद पाहता एक म्हणजे राष्ट्रवादीचं कार्यालय आणि दुसरं म्हणजे आमदार कोणत्या बाजूने बसणार हे पाहणं फार महत्वाचं आहे, कारण मागच्या अधिवेशनात आमदारांची उपस्थिती अत्यंत कमी होती.
जी
यावेळी ती उपस्थिती वाढते का आणि मलिक कोणाच्या बाजूने येऊन बसतात हे पाहणं अत्यंत महत्वाचं ठरेल.
निश्चित. ओंकार, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.